नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 14 फेब्रुवारी 2025 आणि आज कापूस बाजारभावामध्ये खूप काही बदल झाले आहेत. काय बदल झाले आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच आता कापूस विक्री करावी का हा शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तर तेही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, कापूस बाजारभाव आजही वाढलेले आहेत आणि कालच्या तुलनेत आज आपण जर पाहिलं तर साधारणतः ज्या ठिकाणी 53,100 रुपये एवढा दर होता तो आज 100 रुपयांनी वाढून 53,200 रुपये एवढा झालेला आहे. म्हणजे आजही 100 रुपये प्लस मार्केट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि यामुळे मार्केट वाढतंय आणि इतर राज्यामधलं सुद्धाही मार्केट आपण पाहणार आहोत. तर हे मार्केट अशा प्रकारे सर्वसाधारण राजस्थानमध्ये 100 रुपये वाढून 53,400 रुपये एवढा दर झालेला आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये जर पाहिलं तर 100 रुपये वाढून 53,200 रुपये एवढा दर झालेला आहे. त्यानंतर कर्नाटका, तेलंगणा या राज्यामध्ये सुद्धा 100 रुपये वाढून 53,200 रुपये एवढा दर झालेला आहे. आणि त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये 200-200 रुपये वाढून आज मार्केट झालेलं आहे 53,500 रुपये. म्हणजे एकंदरीत मार्केट चांगल्या पद्धतीनं वाढलेलं आहे आणि जो कापूस दर आपल्याला आता पाहायला मिळणार आहे तर लोकल परिस्थितीमध्ये आपल्याला कापूस दर सर्वसाधारण 7,000 ते अगदी 7,600पर्यंत दर पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी 6,900 सुद्धा पाहायला मिळू शकतो, परंतु सरासरी 6,900पासून 7,500पर्यंत आपल्याला कापूस बाजारभाव पाहायला मिळेल. याच्यामध्येही अकोला जिल्ह्यामध्ये अजूनही त्याच्यामध्ये 100 ते 150 रुपये प्लस होऊ शकतात. आणि ज्या शेतकऱ्यांना आता कापूस विक्री करायचा आहे किंवा ज्यांच्याकडं अजूनही कापूस दाबलेला आहे तर असे शेतकरी आपला कापूस आता विक्री करू शकतात. आणि आजचं जे मार्केट आहे तर या मार्केटनुसार अतिशय चांगली तेजी आहे. जर तुम्ही अजूनही जास्त दिवस ठेवणार असाल तरी हरकत नाही, परंतु आत्ता ज्यांना विक्री करायचं आहे, ज्यांचं या 4-8 दिवसामध्ये नियोजन आहे, तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे, कारण मंदी कधीही येऊ शकते याचा अंदाजा नाही. एक तरीही 200-300 रुपये अजून मार्केट वाढू शकतं, परंतु तरीसुद्धा एक चांगली वेळ आहे ज्या ठिकाणी तुम्हाला अतिशय चांगल्या प्रमाणात भाव मिळेल आणि काही अडचण येणार नाही. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली अपडेट घेण्यासाठी किंवा रोज नवीन बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.